सुखी ठेव. बोल.
वेडी लोक होती ते अक्षरशः बोलायला लागलेली आहे, चांगल्या बुद्धी भेटलेली आहे स्वामींच्या कृपेने. मला तर त्यांची गॅरंटी आहे. मी जर माझ्या आईला आणू शकते मरणातून, तर हे काय नाही, होऊन जाईल, गॅरंटी सांगते. फक्त स्वामींवर विश्वास ठेवावा.
करायला लागेल.
म्हणून जास्तीत जास्त डोसचे आपण पैसे जमा करू, नंतर मग ती प्रोसेस सुरू करू.
जा हां ज आणि मग स्टार्ट करूया. हो, रेडी ठेवलंय.
साधारण तीन चार लाखापासून एक डोस सुरू होते ना?
सहा लाखाचा एक डोस आहे.
नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मी राजदीप बोरे आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. हा व्हिडिओ जेनिशा प्रथमेश पाटीलसाठी असणार आहे. जेनिशा प्रथमेश पाटील तुम्हाला माहिती नसेल तर याच्या आधारित मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन बघू शकताय. थोडक्यात सांगतो, जर तुम्हाला जेनिशाबद्दल माहिती नसेल तर जेनिशा प्रथमेश पाटील ही दोन वर्षाची मुलगी आहे जिला एस एम ए टाईप थ्रीचा आजार आहे आणि दोन एक दोन करोडमधून एकाला एक दोघांनाच हा आजार होतो, रेअर आजार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला पाच करोडची मदत हवी आहे. स्टेप बाय स्टेप डोस आहे. पहिला डोस सहा लाखाचा, दुसरा डोस चार लाखाचा, असे स्टेप बाय स्टेप डोस पैसे स्टेप बाय स्टेप डोस द्यायचे आहेत आणि त्याला पूर्ण खर्च येणार आहे तो म्हणजे पाच करोडचा. तर ती याच्यावरती पूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे, आजाराविषयी पूर्ण माहिती त्या ब्लॉगमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, थोडक्यात माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. आणि गेल्या व्हिडिओवरती तुम्ही चांगल्या कमेंट केलेत आणि सल्ले सुद्धा दिलेत, त्याच्यावरती तिच्या आई वडिलांचं कार्य सुरू आहे. स्टेप बाय स्टेप सर्व काही पूर्ण करू. आणि गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बरेच जणांनी सांगितलं होतं का तिला स्वामींच्या मठामध्ये घेऊन जा, तर त्याच आदेशाने आम्ही आज तिला स्वामींच्या मठामध्ये घेऊन जाणार आहोत, आपल्या मुलेखंडमध्ये असणारे, ज्याच्यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ केलेली आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण गेल्या व्हिडिओमध्ये स्कॅनर दिले होते दोन, तिच्या आई वडिलांचे होते आणि ते सेव्हिंग अकाउंट होते. त्याच्यावर काही लिमिटेशन असतात, म्हणजे ट्रान्झॅक्शन लिमिट असतंय आणि पेमेंट लिमिट पण असतं, म्हणजे एक दोन लाखाची लिमिट असते. सो बरेच आपली फॅमिली आहे ज्यांनी मदत केली, भरपूर प्रमाणात मदत केली, पण काही कारणामुळे त्यांना मदत करता नाही आली, कारण का लिमिटेशन आले. सो आता इम्पॅक्ट गुरुचा हा नवीन स्कॅनर आहे, त्याच्यावरती तुम्ही अनलिमिटेड ट्रान्झॅक्शन आणि अनलिमिटेड पैसे सेंड करू शकता या स्कॅनरवरती. तो म्हणून या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा इम्पॅक्ट गुरुचा स्कॅनर आहे. आणि परत तुम्हाला एकदा सांगतो की पाच करोड एक आपल्या साधारण मिडल क्लास माणसासाठी खूप मोठी रक्कम आहे. तर गेल्या व्हिडिओमध्ये बघून तुम्ही केली नसाल किंवा आता नवीन व्हिडिओ बघत असाल तर इम्पॅक्ट गुरुच्या स्कॅनरवरती तुम्ही फुल नाही फुलाची पाकळी मदत करायला विसरू नका. तुमच्या एक छोट्याशा मदतीने या छो चिमुकलीचा जीव वाचू शकतो आणि तिला जशी लवकरात लवकर मदत करता येईल तशी तुम्ही करा. तर चला आज जाऊया आपण मुलेखंडला स्वामींच्या मठामध्ये. श्री स्वामी समर्थ. Welcome, या लवकर.
हाय दादा, हाय दादा,
स्वामींना भेटायला बघा कोण आलंय, जेनिशा.
हाय दादा का, हाय दादा का, दादा हाय.
हाय. केस बघ किती मस्त मारलीत ना, केस मस्त मारलीत. चला
समर्थ, श्री स्वामी समर्थ. तिकडे बघ ना, तिकडे बघ हा, पाया पड, डोक्याला हात लाव, डोक्याला हात लाव, डोक्याला हात लाव. हम्म. असं असं दोन मिनिटं थांब.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. समोर बघ. बोल, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाप्पा मला सुखी ठेव हं. मला सुखी ठेव, सुखी ठेव मला. हम्म. हम्म. बोल, बाप्पा मला सुखी ठेव. बोल. हम्म.
स्वामी समर्थ.
हम्म, दे पाया पड, चल पाया पड, हात जोड. हा, चल ते नको ठेव. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आज्ञा संकल्प. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समाप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. मोरया. आरती केली परमानंदे सगुण, परमानंदे सगुण स्वामीच्या चरणी लाविली. कापुराची ज्योत देवा ओवाळू तुझला, देवा ओवाळू तुझला. देवं.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बोल बाप्पा मला सुखी ठेव बोल.
स्वामी.
हां, ओके.
आपल्यासमोर हेमांगी ताई आहे, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
आणि तुला मी आपल्या स्वामी समर्थांच्या मठाच्या ब्लॉगमध्ये पण म्हणालो होतो काय जेनिशा प्रथमेश पाटील, तिला एस एम ए टाईप थ्रीचा आजार आहे. आणि आता मगाशी पण तुला सर्व काही मी सांगितलेलं आहे तिच्या आजाराविषयी. तर आणि मला आपली फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली, त्यांनी पण मला भरपूर जणांनी सांगितलं आहे काय स्वामींच्या मठात तिला घेऊन जा, फरक तुला लगेच जाणवेल. तर ताई मला फक्त चेहरा तुझाच आठवत होता, काय तूच काहीतरी रस्ता दाखवू शकतस. तर त्याच हेतूने किंवा त्याच इच्छेने मी तुझ्याकडे आलो यांना घेऊन स्वामींच्या मठात. तर काहीतरी आम्हाला रस्ता दाखव. जसं तुला मी व्हिडिओमध्ये पण तू सांगितलेलं आहेस काय तिला घेऊन ये आपल्या मठामध्ये, आपण काहीतरी याच्यावरती बोलू. तर तू काय सांगशील याच्याबद्दल?
कसं आहे माहिती आहे, त्यांचं कसं आहे, सर्वांना दोन तीनच हे आहेत, त्यांच्यासाठी काय करण्याची एवढी गरज नाही आहे. फक्त एक आहे स्वामींचं जप करणे. जप सगळ्यात मस्त आहे उपाय सगळ्याच गोष्टींवर. ते आता किती माल करतात, जास्त करून अकरा मालीचं हे आहे, पण त्यांना जेवढं होतील तेवढा जप, म्हणजे त्यांना जेवढा वाटेल ना तेवढा करू शकतात ते. दिवसातून त्यांना वेळ भेटेल तेवढा अकरा माल करून किंवा जास्त केला तरी अकरा माली असतात, अकरा माल जपायचा.
हां, अकरा माल. हां
किंवा सगळ्यात बेस्ट उपाय म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र म्हणजे काय आहे, जो सर्वांना तारतो तो तारक मंत्र.
हां,
तिचा तोच उपाय मेन आहे. हे दोनच उपाय मेन आहेत, तारक मंत्र आणि एक माल जप.
ओके,
तेवढा ते केलं ना, बरेच जण आता ज्यांना दृष्टी नव्हती त्यांना दृष्टी आलेली आहे, किंवा ज्यांचे म्हणजे अक्षरशः बोलता नव्हते ते आले. वेडी लोकं होती ते अक्षरशः बोलायला लागलेली आहे, चांगल्या बुद्धी भेटलेली आहे स्वामींच्या कृपेने. वेदाचं पठण केलेलं आहे त्यांनी, गणेश म्हणून नाव होतं त्याचं, त्यांनी स्वामींच्या कृपेने वेदाचं पठण केलेलं आहे त्यांनी.
बरोबर.
बरोबर आहे. ज्ञान आहे याच्यामध्ये, ज्ञानबोध झालेला आहे प्रत्येकाला. ते म्हणजे मरणातून सुद्धा वा म्हणजे वाचलेले आहेत. आता स्वामींचेच भक्त होते चोलाप्पा महाराज, त्यांचा पण मुलगा होता कृष्णप्पा म्हणून, कृष्णप्पा म्हणून होता. तर त्याचं पण कसं माहिती आहे, त्यांची पण एक मुलगी होती, ती मुलगी वारली होती, पण त्यांच्यासाठी काय नाही करू शकले. पण नंतर मग स्वामींनी जेव्हा कृष्णप्पा जेव्हा वारले होते ना, तेव्हा स्वामींनी स्वतः सांगितलेलं तिथं म्हणजे त्यांना उठवलेला, जसं काही झोपेतून जागे झालेले. पण ते का केलं त्यांनी?
हां.
त्यांच्या पुढच्या जन्मातला थोडा जन्म होता ना तो या याच्यामध्ये, कारण त्यांच्या हातून पण काहीतरी सेवा व्हायची होती ना स्वामींची, म्हणून.
बरोबर बरोबर.
आता चमत्कार कशाला, आता त्यांनी स्वतः हे केलं, तर त्यांची पण तेवढी हे होती ना, आईबाबांची पण तेवढी पुण्याई होती, ते पण स्वामींचा सतत नामस्मरण करत होते, बरोबर आहे.
पुन्हा होती. बरोबर बरोबर.
तर तेच नामस्मरणामुळेच कृष्णप्पा पण जिवंत झाला असेल माझ्या मते तरी. एवढी मला काय म्हणजे त्यांच्याबद्दल एवढा हे नाही माहिती, पण ते असावा कदाचित. तर कृष्णप्पा काय आहे, कारण त्यांची पण पुण्याई असेल, त्यांच्या आईवडिलांची पुण्याई असेल, ते छोटेसेच होते, बरोबर आहे ना. मग तेच त्यांनी पण करावा का बाबा सतत म्हणजे त्यांच्यासाठी नामजप करावा किंवा तारक मंत्राचा उपयोग करावा, त्याच्याने होऊन जाईल.
आपल्या घरी घर घरच्या घरी आपण करू शकतो हे सर्व.
हां, घरच्या घरी करू शकतो.
ओके. ही बघ, ही ती चिमुकली, तिच्याबद्दल तुला सांगत होतो मी.
अच्छा,
हे हाय ती बघ.
जसं स्वामी समर्थ बोल सगळ्यांना. बोल लवकर
<laughs>
काय बोलायचं? श्री स्वामी समर्थ.
काय ना, होऊन जाईल. त्याच्यासाठी काय नाही. आता बघ दादा, कसं आहे माहिती आहे, जिथे आपलं सायन्स जिथून हार मानतो ना तिथून अध्यात्म सुरू होतं. देवा स्वामी किंवा कोणीही असू दे, कुठलाही देव असो, एकच आहेत ते सर्व, सबका मालिक एक एकच आहेत. त्यांची कोणाची कुठल्याही देवाचा जरी केला, स्वामींचा केला ना, तिचं जर प्रत्येकाच्या, माझ्या आईला मी वाचून आणलेली आहे, मरणातून वाचवलेली आहे, तिचे तर पायाच आहे, काय ना होऊन जाईल ते.
बरोबर बरोबर बरोबर.
बऱ्याच जणांचं झालेलं आहे, किती जणांचं असं आलेलं आहे ज्यांना डोले नव्हते डोले आलेले आहे, पाय आहेत, होऊन जाईल आरामात. काय नाही, मला एवढी म्हणजे मला तर त्यांची गॅरंटी आहे. मी जर माझ्या आईला आणू शकते मरणातून, हे काय नाही, होऊन जाईल, गॅरंटी सांगते. फक्त स्वामींवर विश्वास ठेवावा.
हां.
स्वामी काय सांगतात माहिती आहे दादा, कसं आहे, स्वामी बोलतात का माझा जर तुम्ही एकदा हात पकडलास ना तर मग मी तुझा भार घेतो, मग त्यांच्यावर सोडून द्या, बरोबर आहे ते स्वामी.
बरोबर.
आणि आपण जरी सोडवण्याचा प्रयत्न केला, एका एकदा जर धरला हात त्याने, आपण किती सोडवला तरी ते सोडवत नाही, एवढा मी अनुभव घेतलेला आहे, असं आहे.
हां. हां. बरोबर.
मग त्यांनी पण आहे ना विश्वासाने, कधी होईल माहिती आहे, वरच्या वरती करून नाही, विश्वासाने जर त्यांनी केला का हां, त्यांच्या भाव, त्या भावाने स्वामींपर्यंत तो भाव पोचला ना त्यांचा, का बा माझ्या मुलीसाठी मी एवढा करते म्हणून, तो जर भावाने त्यांनी केला दररोज अकरा मालीच्या बदली एक माल जरी जपली ना, मी गॅरंटी देते, एक माल जरी त्यांनी भावपूर्वक जपली ना जरी, तरी गॅरंटी आहे का हे पाय तिचे चांगले होऊन जातील, एवढी गॅरंटी मी देते, फक्त भावेने.
विश्वासाने, मनी भावाने. हां.
कारण मी माझ्या आईला, मी तेव्हा एवढं करत नव्हतो, पण माझे पण गुरु होते रवी काका म्हणून आहे ते, ते आता नाही आहेत, मी तेव्हा पण सांगितलेला, ते हयात नाही, लॉकडाऊनमध्ये वारले.
हां. हां.
त्यांनी पण असंच, पण त्यांनी पण एका विभूतीवर, मी नामजप नव्हतो करत तेव्हा, मानायचो करायचो, पण नामजप नव्हते किंवा काय नाही, पण मनामध्ये भाव देवाबद्दल भरपूर होता, बरोबर आहे, देवाबद्दल भाव होता.
ओके.
मग त्या भावेमुळं आणि त्यांची नंतर त्यांनी सांगितलेलं की माझं आणि त्यांचं झालेलं, तू मधीत का पडतोस म्हणून, ते त्यांचे कर्म आहेत, त्यांना बघू दे. पण त्यांनी सांगितलं का तुमचा भक्त जाणो आणि तुमची तुम्ही जाणो, तुम्ही बघून घ्या. त्यावेळेला माझी आई मी घरामध्ये आणली, फक्त एका दिवसामध्ये, एका दिवसामध्ये सात आठ दिवस घालवले, दोन दवाखाने झालेले आणि सर्वांनी हे केलेलं का नाही, पण फक्त थोडा याच्यामध्ये आई घरी आली.
नाही. तू हा रस्ता दाखवलास तर त्या रस्त्यावरती नक्कीच चालतील हीच इच्छा आहे.
हां, नाही त्यांनी फक्त आहे ना स्वामींचा फक्त मनोभावे, भले नाही ना मनोभावे थोडा वेळ बसा आणि स्वामीं फक्त डोळ्यासमोर स्वामी बाबा मा मी या भावनेने तुमची माल जपते, माल जपू द्या आणि तारक मंत्र दररोज बोला, तिच्या समोर पाहिजे तर तिच्या कानावर जाऊ द्या तारक मंत्र, घरामध्ये लावू द्या, घरामध्ये दररोज लावा, तिच्या आपोआप कानाजवळ जाते, कानामधून आतमध्ये जाते ना बॉडीमध्ये, बरोबर आहे ना.
हां. बरोबर बरोबर.
आता बरीच जण आहेत बोलणं बोलता येणारे, ते पण कानातून जातात, पण ते प्रयत्न करतात,
ऐकतात.
ऐकतात, होतं सर्व आहे ना.
करशील ना बेटा, करशील ना?
हो बस. स्वामींचा प्रसाद खाल्ला.
नाही एवढाच आहे फक्त मनोभावे आहे ना, स्वामींची एवढी फक्त केली ना तरी पण बस होऊन जाईल, होऊन जाईल ते.
ओके, तुझ्या रस्त्यावर ते नक्कीच चालतील. ताई धन्यवाद तुझा वेळ दिल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ.
जे सांगितलं ते आम्ही नक्की करू.
श्री स्वामी समर्थ. नाही करा तुम्ही, कारण ते पॉवरफुल मंत्र आहेत ना. आता ते म्हणजे सर्व बोलतात मंत्र वगैरे, पण मंत्र पॉवरफुल आहे, भरपूर पॉवरफुल आहे. तारक मंत्र बोला, स्वामींचं माल जप करा, भरपूर हे आहे. तिच्या कानावर जाईल असं तारक मंत्र घरामध्ये लावत जा, हनुमान चालिसा बोलत जा, हनुमान चालिसा कानावर जाऊ द्या तिच्या, ते पण सगळ्यात भारी. हनुमान चालिसा पण भरपूर आहे हा, जेवढी वा म्हणजे बोलता येईल ना, जेवढ्या वेळेला बोलता येईल तेवढ्या वेळेला बोल हनुमान चालिसा सगळ्यात पॉवरफुल आहे.
हां हां. ओके ताई, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बघू बघू किती जोर आहे, बघ. पकड पकड.
हा थांबा थांबा
ही जोर आहे पोल्याला, हिला जोरच नाही ना, किती जोर आहे आपल्या दीदीला.
हिचं तेवढं नाही, ही एवढी पाठी लागून रडून आमच्या सोबत यायची ना की
थांबा, नको येऊ, थांबा. हा
रक्षाबंधनला गेलं ना तर असंच असंच भाऊबीजेला गेलं नाही, जुजू मामा मला यायचंच आहे डोंगर. मग आली. ये ना.
तो बघ दादा बोलवते बघ, दादा बोलवते. दादाला हाय कर, दादाला हाय दादा.
नमस्कार मित्रांनो, आता स्वामींच्या मठातून आपण दर्शन घेऊन आलो, प्रसाद प्रसादसुद्धा खाल्ला आणि आता आपण वहिनींना विचारूया. वहिनी, आपण आता स्वामींच्या मठातून आलोय, कॅमेरा जेव्हा बंद केला आपण त्याच्यानंतरचा अनुभव कसा होता? तो मी शूट नाही करू शकलो, पण अनुभव मी स्वतः डोळ्यांनी बघितलाय ना, अनुभव एकदम म्हणजे शब्दाने सांगू नाही शकणार असा अनुभव होता. आणि वहिनींच्याच तोंडून ऐकूया आपण तसा तो, ती, त्यांचा तो अनुभव.
सर्वात पहिलं तर अनुभव असं सांगेन की माझे डोळे पूर्णपणे पाण्यात भरले होते. मला स्वामीं सोडून काहीही दिसत नव्हतं. मला असं वाटत होतं की मला काही आवाज येत नाही, मला कोणाशी बोलायचं नाही, मला काही नाही, मला फक्त स्वामींसमोर हात जोडून उभं राहायचं आहे. माझ्या मनात काय वेदना चालू आहेत त्या त्यांना सांगायच्या आहेत आणि त्यांच्याकडून तो मार्ग मला मिळावा. ह्या व्यतिरिक्त मला खरं तुला सांगते, मला माझ्या कानावर काहीही पडत नव्हतं. मला पूर्ण भरून आलं होतं आतून. आणि तिथे जे जे लोक मला मठात भेटले त्यांचे प्रत्येकाचे अनुभव जे ऐकले मी तिथे, अंगावर पूर्ण असे शहारे आले माझ्या ऐकून प्रत्येकाचे. आणि आता इतकं मनातून मला वाटतंय की नाही, माझ्या जेनिशाला पण स्वामी लवकरात लवकर बरं करतील.
आता एक आता हे समज समोर जे होते सर्व घरातले वगैरे होते, अजून दुसरे होते, त्यांच्या डोळ्यातही अश्रू होतं. आणि मी तर फक्त आता आपण म्हणजे जेव्हा जेनिशाबद्दल समजला तेव्हा मी तिला भेटायला गेलो होतो, हाच आमचा नाता. पण तेव्हा कुठेतरी मी पण थोडा डाऊन झालो होतो. पप्पा मम्मी तर सर्व त्यांच्या डोळ्यात अश्रूच होते, प्लस मी आता मी तर आपला एवढा जेनिशाचा आणि आपला यश संबंध, पण त्या क्षणाला माझ्या डोळ्यात देखील अश्रू होते.
हो.
का माहिती नाही, कारण का तिथं वातावरण तसा निर्माण झाला होता. आता आपण ही व्हिडिओ बनवण्याचा हेतू काय आहे, लास्ट टाइम जी इथं जेव्हा व्हिडिओ बनवले होते ते अकाउंट आपले सेव्हिंग होते आणि त्यांचे पर्सनल अकाउंट होते, आणि ते लिमिट फुल झाल्यामुळं ज्यांना ज्यांना मदत करायची होती ते प्रॉपर मदत करू शकले नाही. चिकार जण आहेत त्यांना मदत करायची पण ते करू शकले नाही, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम झाला. मेसेज आले, कॉल पण आले, इवन तुम्हाला पण कॉल आले, काही पैसे
मला पण आले.
हो हो.
डोनेट करता येत नाही, कसे करू. तर आम्ही तिसरा पण पर्याय दिला, तरी फुल लिमिट फुल, कारण का सेव्हिंग अकाउंटला ट्रान्झॅक्शनचे पण लिमिट असतात, हंड्रेड टू हंड्रेड ट्रान्झॅक्शन नंतर सेंड करू शकत नाही.
हो.
त्याच्यामुळं आता आम्ही टायअप केला आहे तो इम्पॅक्ट गुरु बरोबर. इम्पॅक्ट गुरु हा ग्लोबल फंडिंग प्लॅटफॉर्म आहे, चांगला प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यासोबत आम्ही आणि अनलिमिटेड तुम्ही ट्रान्झॅक्शन करू शकता, डोनेशन करू शकता, पाच अमाऊंट आहे. आणि तुम्हाला पण काय पण क्वायरीज असतील किंवा काही मनात काही शंका असेल तर त्या अकाउंटवरती गेल्या, जनिशाचा जो स्कॅनर दिला त्याच्या अकाउंटवरती गेला किंवा लिंक मी पर्सनली देईन, त्याच्यावरती किती अमाऊंट डोनेट झालेले आणि पर्सनली त्यांना मेलसुद्धा जात असतील काय याई याई असे असे अमाऊंट तुम्हाला दिले.
हो हो हो. हो. जी स्वतःहून ज्यांना नाव सांगायचं आहे, जे स्वतःचं नाव टाकतात डोनेशनला, त्यांचं नाव येतो.
हां,
किंवा काही जणांना डोनेशन करून नावं नस म्हणजे नाही सांगायचं त्यांना, तर ते तिथे इम्पॅक्ट गुरु डोनर म्हणून येतं, पण मला लिस्ट येते.
लिस्ट सर्व येते आणि आपण अमाऊंट पण बघू शकतो.
हो, अमाऊंट पण.
ताई आता वहिनी आपण अमाऊंट काय आहे आतापर्यंत झाले आपली,
हो. हे बघ सांग.
आतापर्यंत आपल्या जेनिशाच्या उपचारासाठी नऊ लाख पंच्याऐंशी हजार रुपये आपल्याला मदत केलेली आहे. तुमचे खूप खूप आभार आणि यापुढेही तुम्ही अशीच मदत कराल अशी अपेक्षा आहे आमची. तुम्ही बघू शकता इथं.
लिंक मी समोर फोटो देईन. वहिनी तुम्हाला आता सांगते, मला पण अजून पण असा कोणी डाऊट विचारला नाही की पैसे कुठं जातात काय जातात, कारण का आपुलकी असते माणसांमध्ये.
हम्म. हम्म,
ती मला कोणीच प्रश्न अजूनपर्यंत विचारला नाही, पण एखाद्याच्या मनात शंका असते की पैसे, कारण का अर्ध्यांना असतं काही इम्पॅक्ट गुरु नाव येते, जेनिशा नाव नाही, इम्पॅक्ट गुरु नाव येते, त्याच्यामुळं आम्ही हे सर फक्त सांगितलंय.
हो. हां.
बाकी मनात कोणच्या माझे बा-, म्हणजे माझ्या बाबतीत तरी असा काही अनुभव नाही. आणि दुसरी गोष्ट, घरी येऊन सुद्धा जे कोण आपल्याला मदत करतायत त्यांच्याविषयी काय सांगशील?
तर पहिलं तर इम्पॅक्ट गुरुचं मी सांगते. इम्पॅक्ट गुरु आपण का त्यांची क्राऊड फंडिंग म्हणून हेल्प घेतली आहे, कारण की ते आपल्याला युनिव्हर्सल अकाउंट देतात.
हां.
ज्यांची ओळख आहे, जे तुला नाही ओळखत, तुझ्या थ्रू कोण तुझे फ्रेंड्स आहेत, कोणीही त्याच्यात डोनेट करू शकतो.
हां.
हॉस्पिटलचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केलेले असतात, तिच्या रेग्युलर ट्रीटमेंटचे अपडेट त्याच्यात टाकले जातात. म्हणजे जे आम्ही करतोय जेनूसाठी ते तुम्हीही बघू शकता.
हां.
जर डोनेशन चेक करायचे तर मी नाही, तूही आज ती लिंक ओपन केलीस ना, कोणी पण ती लिंक ओपन करा, तुम्ही त्याच्यामध्ये कोणी किती डोनेट केलंय विथ अमाऊंट येतं, तुम्ही प्रॉपर बघू शकता. नंबर ऑफ डोनर्स येतो की किती जणांनी डोनेट केलेलं आहे, आपण तेही चेक करू शकतो. म्हणजे सर्व त्याच्यामध्ये क्लिअर ट्रान्सपरन्सी आहे त्याच्यात. आणि तो अकाउंट अनलिमिटेड फंड एक्सेप्ट करतो, इवन इंटरनॅशनल फंड्स पण. आता काही फ्रेंड्स आहेत जे आपले बाहेर असतात, कोण शिकायला बाहेर गेले, कोण जॉबसाठी गेले, ते त्यांच्या फ्रेंड सर्कलमध्ये ते पण जेनिशासाठी सर्क्युलेट करतायत तिचे मेसेज, त्यामुळे इंटरनॅशनल फंडिंग पण त्याच्यामध्ये येऊ शकते.
बाहेरच्या देशात पण हिचा व्हायरल झालेला आहे.
हां, झालंय बाहेरच्या देशांमध्ये पण आपल्या फ्रेंड्सनी व्हायरल केलेले आहेत, तिथून पण आपल्याला डोनेशन येण्याची, हां, डॉलर्समध्ये कोणत्याही करन्सीत आले तरी
डॉलरमध्ये येण्याची शक्यता आहे आणि थोडे थोडे येतात.
हां.
येत आहेत, त्यांच्या करन्सीमध्ये पण येत आहेत. मग ते आपण आपल्या अकाउंटमध्ये घेणं काही वेळेला पॉसिबल नाही होत
बरोबर.
त्याच्यासाठी
आणि आपल्याला लिमिट आहेत. इवन गुगल पे पण आजकाल सगळेच वापरतात.
लिमिट, सर्व सर्व लिमिट.
गुगल पेचं फिफ्टी टू सेवन्टी ट्रान्झॅक्शन दिवसाला झाले ना की गुगल पे बंद होतोय चोवीस तासांसाठी.
बरोबर.
मग त्यानंतर ज्यांना पाठवायचे आहेत, खरंच मदत करायची वाटते, त्यांचे येत नाही आहेत आमच्यापर्यंत. ते फोन करून सांगतात मग की आम्हाला पैसे म्हणजे जेनिशासाठी डोनेट करायचे आहेत पण तुमच्या स्कॅनरवर येत नाही. त्यामुळे जे काय आता आहे ते पूर्ण इम्पॅक्ट गुरु, आणि आपण इम्पॅक्ट गुरुकडून हे अमाऊंट घेणार असं नाही की ती त्यांच्याकडे राहणार आहे.
तुमचा स्कॅनर फुल झाला आहे.
हां.
जसंच जेनिशाची ट्रीटमेंटचं जे काय प्रोसेस चालू होईल ना, त्यानंतर ते आपण त्यांना इन रिटर्न म्हणजे द्यायचं हॉस्पिटलचं डॉक्युमेंट किंवा जे काय तुझं एस्टिमेट असेल ते आपल्याला आयदर ते अमाऊंट देणार किंवा तुम्ही जिथे जाणार आहात मेडिसिन घ्यायला तिथे ते थोडं थोडं जसं जसं आपल्याला लागेल तशी आपण त्यातून अमाऊंट घ्यायची ती आपल्याकडे.
मेडिसिन घ्यायला तिथं ते पे करणार.
मग ते टॅक्स वगैरेचा प्रॉब्लेम नसतो, ते एकदम क्लिअर आणि प्रॉपर प्रोसिजरने होऊन जातं ते सगळं.
काय मगाशी आपण बोलत होतो त्याच्यावरनं मी सांगते आता याचे पुढं काय, म्हणजे आता आपल्या नऊ लाख जमलेत, अजून आपल्याला आपण ट्रीटमेंट चालू का नाही करत, असं असा पण प्रश्न न- निर्माण होतो इकडं.
हम्म. हो. हो. तो पण मी आता म्हणजे क्लिअर सांगते आता बा.
म्हणजे हे बघ, हे प्रश्न येत नाही मला अजूनपर्यंत कोणीच विचारलेले नाहीत, पण प्रश्न निर्माण.
नाही नाही, पण आहे ते खरं आहे.
हां.
हे बघ,
लोकांची चर्चा होत असेल का आपण हिला
मेड
हां, बरोबर बरोबर.
जेनिशाला मदत केली पण त्याच्यातनं पैसे कट का नाही होत, तिला औषध का नाही घेत,
आता सगळ्यात
मला फक्त एकच कॉल येते दादा, मला फक्त एकच कॉल येते काय राज पैसे जात नाही कुठल्या स्कॅनरवरती सेंड करू.
पण त्याचा एकच हे आहे.
बघ आता तुला माहिती आहे राज, हो.
म्हणजे इतका जीव लावतात इजावर आणि स- आपले म्हणजे स- जे आपण बोलतो त्याच्यावरती शब्दाला मग जाम लोक जपतायत, तर त्या ते पण त्याच्यासाठी पण आपुलकीसाठी तुम्हाला तर अनुभव आला असेल, जे जेव्हा आपण व्हिडिओ केली त्याच्यानंतर जो आपल्याला प्रेम आणि प्रतिसाद मिळाला तो तर एक वेगळाच भेटलेला आहे अनुभव.
ख- नाही खरं.
तर याच्यावर याच्यावरती काय बोलाल?
सगळ्यात पहिलं तर मी सांगेन की तिचं मेडिसिन स्टार्ट होण्याची जी जेवढे वाट आम्ही दोघे बघतोय ना, ती तुम्ही लोक म्हणजे कोणी विचारही करू शकत नाही, तितकी वाट मी
हां, बरोबर आहे.
कारण की ती आता आम्हाला असं वाटते का ती कधी चालेल असं आम्हाला वाटते.
स्वतः बघतेय. हां, हे आम्ही त्यामुळे असं नाही की अमाऊंट आली आणि आम्ही मेडिसिन घेऊ शकत नाही.
आम्हाला तिला असं नाही बघवत.
त्याचं पण कसं आहे, आता तू एक महिन्याचं मेडिसिन घेऊन स्टार्ट केलंस, एका बॉटलने तिला फरक पडणार नाही, दोन बॉटलने नाही, कुठ कोणतंही औषध आपण दिलं तरी त्याला थोडा टाईम लागतो पुढे प्रोसेस करायला.
हां हां,
डॉक्टरनी कोर्स सांगितला आहे तिला औषधाचा, त्याच्यासाठी सात ते आठ महिने तिला कंटिन्यू औषध द्यायला लागेल, तेव्हा आपल्याला समजेल ती चालते का नाही चालते ती.
हां. हां, त्या देत राहणार आहे. आता जर तू एक दोन बॉटल दिल्या तर त्याच्यामध्ये थोडासा इफेक्ट होईल, असं नाही की बिलकुल नाही होणार, पण
बरोबर
होईल.
डायरेक्ट नाही होणार तो.
बरोबर.
आणि जर आपला फंड्स आहे, हां, आणि तो फंड संपला जर दोन किंवा तीन बॉटलमध्ये, आम्ही पण आमच्या परीने पण आम्ही फंड्स टाकणार, असं नाही की नाही.
म्हणजे आपली इच्छा काय आहे, तिने चालावायला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला हां.
आता माझ्याकडे पण तिच्यासाठी जे आम्ही जमा केलेत तेही आम्ही, तर आपण चार बॉटल घेऊ शकतो जास्तीत जास्ती. त्या चार बॉटलमध्ये नाही इफेक्ट दिसला तर आपला ब्रेक होईल मध्ये.
हां, चेन ब्रेक होते ती.
हम्म.
चेन ब्रेक नाही
परत आपल्याला
हां, बरोबर.
करायची आहे.
परत चालू करायला लागेल.
म्हणून जास्तीत जास्त डोसचे आपण पैसे जमा करू, नंतर मग ती प्रोसेस सुरू करू.
ज्या हां, ज आणि मग स्टार्ट करूया.
हां,
हो, जसं एकदा स्टार्ट केलं तर आपल्याला तो वेळ भेटेल पुढची अमाऊंट जमा करायसाठी.
ओके. हां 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 हां
आणि कदाचित बोलतात ना, देवाच्या कृपेने आपल्याला त्या ह्याच्यामध्ये आणखीन काही वेगळं औषध आलंच, मेडिसिन दुसरं आलं किंवा डॉक्टरने आणखीन वेगळं काय सजेस्ट केलं ल येस, रिकव्हरीसाठी, तर आपण तेही प्रयत्न करू शकतो.
हां, लवकरात लवकर रिकव्हरीसाठी. ओके.
पण कमीत कमी सहा महिन्याचं औषध आपल्या हातात येईल एवढी अमाऊंट आपल्याला असून असायलाच हवी, तरच आपण स्टार्ट करू शकतो. कारण हं.
म्हणजे आपल्याला अजून पुढचे सहा महिने भेटतील हो अजून काहीतरी करायला तिच्यासाठी.
बरोबर बरोबर
आता एवढ्या लोकांनी आपल्याला तिच्यासाठी एवढ्या प्रेमाने आपुलकीने जे डोनेशन्स दिले तिच्या मेडिसिनसाठी, ते सगळे वेस्ट होतील.
ते वाया जात.
म्हणजे आता दिलं आणि ते एक महिना दोन महिने ब्रेक झाला तर त्याचा तिला if result राहणार नाही. त्यामुळे मग आपण तो पण रिस्क नाही घेऊ शकत आहोत ना,
त्यासाठी आम्ही थांबलो का अजून
बरोबर बरोबर.
म्हणून थांबलोय.
एकदाच म्हणजे दहा पंधरा डोसचे पैसे जमा झाले का आपण
थोडा फंड जमला ना. हां,
कमीत कमी सहा बॉटलचे डोस आले ना माझ्याकडे प्रॉपर सहा ते सात बॉटलचं, मी लगेच स्टार्ट करणार.
दहा पंधरा ते सहा, सहा ते सात.
आम्ही मेडिसिनचं सगळं रजिस्ट्रेशन प्रोसेस रेडी ठेवलं आहे.
साधारण तीन चार लाखापासून एक डोस सुरू होते ना?
सहा लाखाचा एक डोस आहे.
सहा लाख.
सहा लाखाचा एक डोस आहे.
हां, मग तो दोन ते तीन डोसमध्ये नाही आपण काय करू शकत ना.
बरोबर बरोबर. नाही ना, अमाऊंट आणि आता त्या रेंजने बघायला गेलं तर नऊ लाख म्हणजे जमा केले, पण त्या मनाने पण थोडी कमी पडते.
कमी पडते ना अमाऊंट.
आणि मेन म्हणजे ते स्कॅनर फुल झाले म्हणून चिकार जणांना डोनेशन करता आलेले नाही. सो याच्यासाठी मी इम्पॅक्ट गुरुचा स्टार्टिंगपासून स्कॅनर दिलेला आहे, त्याच्यावरती डोनेशन करा, हेच या व्हिडिओ थ्रू सांगण्याचं होता. आणि मला व्हिडिओ म्हणजे गेली व्हिडिओ बनवली त्याच्यामध्ये बरेच जणांनी सांगितलं होतं काय स्वामींच्या मठाला भेट द्या. तर तुमच्या सांगण्यावरून म्हणजे जसं जसं कमेंट, जेवढ्या कमेंट ज्या बाबतीत कमेंट आल्या की याला मेसेज करा, त्याला मेसेज करा, इकडे जा तिकडे जा, सर्वांचा मनाने पर्सनली सर्वांनी वहिनीने सगळ्यांना रिप्लाय दिला आणि त्या त्या मनाने सर्व आपण करतोय.
आम्ही सगळ्यांचं म्हणणं ऐकलंय.
प्रोसेस सर्व चालू आहेत.
हो हो हो
असं नाही काय फक्त आता मठामध्ये आपण मठामध्ये पण जाऊन अजून जे जे आपल्याला जेवढा कोण कोण लोक सांगतात तसा तसा आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. पण खरा सांगायला गेलो जो आजचा अनुभव मी बघितला ना तो जगा वेगळाच होता, खूप भारी अनुभव आला. आणि खासकर यांना न पाठवता मी यांच्यासोबत आलो ना त्याचा मला अजून एक भारी वाटतंय, कारण का आपण पण आता कुठेतरी अशी सगळी सुरुवात केली पाहिजे असं वाटतंय.
हो. आणि राज, मी तुला एक सांग, ज्यांनी ज्यांनी जेनिशाला डोनेशन दिलं त्यांना खरंच सगळ्यांना मनापासून मी म्हणजे त्यांचे आभार मानते खरंच. आणि ज्यांना काही काहींना व्हॉट्सअपवर नाही देता येत, व जीपे नाही, ऑनलाईन येत नाही, पण त्यांना मनापासून वाटते की मला जाऊन जेनिशाला भेटायचं आहे, मला द्यायचे आहेत, अशीही किती व्यक्ती आम्ही ओळखतो, किती अनोळखी व्यक्तीसुद्धा आपुलकीने घरी येऊन जेनिशाला भेटून तिला त्यांनी त्यांच्या जे काय सहकुशीने असेल ते दिले. त्यांनाही सगळ्यांना खरंच त्यांचे पण खरंच मनापासून आभार मानते. खूप लोक जेनिशाला घरी भेटायला आलेत आणि खरंच येऊ शकता कधीही, कोणीही
आणि आणि अजून एक, हा घर कधी पण आपला उघडाच आहे.
कधी पण कोणालाही यायचं असेल.
आता ही तिची छोटी बहीण आहे, तिची मोठी बहीण आहे, काय तिचं नाव काय घे?
ती पण खूप तिच्यासाठी प्रे वगैरे करते, तिच्या खूप रडते सुद्धा, ती पण तिची तेवढीच केअर घेते.
हां
मम्मा लवकर बरी होईल ना आपली जेनू मम्मा. खूप तर बोलतात ना, माझ्या दोघींकडे जसं म्हणजे काय, तर मला खरंच शब्द नाही आहेत बोलायला.
ठीक आहे. मग अजून काय प्रश्न मनात तुमचे आहेत जे आपण आपल्या फॅमिलीला सांगू शकतो? काहीच नाही जे माझ्या मनात तर आताही वहिनी काहीच डाऊटच नाहीत. ये डाऊट आपण ते मगाशी बोलता बोलता आले म्हणून मी आता समोर सगळ्यांचे मांडतोय, नाही तर मला एकानेही प्रश्न विचारला, मला फक्त कॉल येतात काय पैसे जात नाही पाठवू कसे, मग त्यांना मी तो इम्पॅक्ट गुरुचा स्कॅनर पाठवतोय.
आणि फक्त पैसे जर कोणी दुसऱ्या कुठल्या पद्धतीने कोणत्या ट्रस्टला ओळखत असेल कोणी, जे एखादा ट्रस्ट आपल्याला म्हणजे एक मोठा अमाऊंट फंडिंग करू शकतो, मोठे कोण
हां बरोबर बरोबर
अशी कोणाची ओळख असेल तर प्लीज आम्हाला सांगा.
किंवा आणखीन कोण इन्फ्लुएन्सर्स असतील जे आपल्या जास्तीत जास्त आपली व्हिडिओ व्हायरल करू शकतात किंवा जेनिशासाठी व्हिडिओ अपील बनवू शकतात. एक आपुलकीने मी रिक्वेस्ट करते, ज्यांना कोणाला जे कोणाचे कॉन्टॅक्ट असतील तुम्ही मला सांगू शकता, ते आम्ही ते सगळं सगळ्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करू.
बरोबर बरोबर. आणि समोर प्रथमेशाचा नंबरसुद्धा देईन मी. तुम्ही दादाला पण काय काय पण बोल, आता मग मधीत पण तुला एक कॉल केला असेल बघ मसाजसाठी करतात, जेवढा त्यांच्याशी प्रयत्न म्हणजे जेवढा त्यांना करता येतं तेवढा ते प्रयत्न करतायत.
हो
तर तुम्ही जेवढा काय सांगता येईल तेवढा त्यांना तुम्ही सांगू शकता, आपुलकीने सांगा.
हो. आणि जे कोणी फोन करतात
आपले माणूस आपला माणूस आहे त्या हक्काने फोन करा त्याला, आणि जे काय सांगायचं ते बिंदास सांगा दादाला.
फोन करतात राज, मेसेज करतात की ह्या ट्रस्टला कॉन्टॅक्ट करा, त्या ट्रस्टला, तर सर्वांना मी कॉन्टॅक्ट करते. कोणी असं नका समजू की आम्ही म्हणजे जेनिशाच्या मम्मी पप्पांना ह्या ट्रस्टचे कॉन्टॅक्ट पाठवलेत. मला खूप रोज मेसेज येतात, ह्या ट्रस्टमध्ये फोन करा, इथे कॉन्टॅक्ट करा. मी सर्व केलं आहे. कदाचित एकच नंबर मला दहा जणांनी पण दिला आहे, पण असं नाही की मी त्यांना कॉन्टॅक्ट नाही केला आहे.
हां,
मग त्यांना समोरच्या व्यक्तीला मी दिलेला नंबर ह्याने फोन नाही केला का, पण तो नंबर ऑलरेडी मी फोन केलेला आहे. त्यामुळे सर्वांचे कॉन्टॅक्ट ज्यांनी ज्यांनी मला जिथे कॉल करायला सांगितले, जिथे पर्सनली भेटायला जायला सांगितले, मुंबईला कोणता ट्रस्ट असो किंवा काय, आम्ही सर्व केलं आहे. तुम्ही जे मला हेल्प करताना तिथे आम्ही वर्कआउट करण्याचा प्रयत्न करतोय. तर अजून कोणाला काही आमची कुठल्याही परीने मदत करता येत असेल ना, ती करू शकता तुम्ही.
ठीक आहे. आणि बाकी आई वडिलांचे आणि तिच्या मोठ्या बहिणीचे डोले सर्व काही सांगून जातील. तर हेच सर्व काय सांगायचं होतं. जास्तीत जास्त जेवढी मदत तुम्हाला करता येईल तेवढी एम पे गुरुच्या स्कॅनरवरती करा. तर हा व्लॉग इथंच एंड करूया. हा म्हणजे तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवण्याचा असू असा पण असू शकतो, किंवा तुम्ही सांगितल्याप्रमाणे जसं जसं आम्हाला करता येते, आई वडिलांना करता येते, तसं तसं आम्ही करतोय. तर हा व्हिडिओ इथंच एंड करूया. श्री स्वामी समर्थ.